तुमच्या आयुष्यात काय येणार आहे, भुसा की हातगाडी? माझ्या एका मित्राचा ना लाकूड कापण्याचा कारखाना आहे. एके दिवशी काय झालं, त्यांच्या वर्करपैकी एका वर्करने ना लाकडाचा भुसा घेतला, तो एका बॉक्समध्ये टाकला, त्याला मस्त छानपैकी गिफ्ट रॅप केला आणि तो एका हातगाडीवरती ठेवून घरी घेऊन जाऊ लागला. आता साहजिकच जसा तो गेटवरती पोचला, तो वॉचमॅनने त्याला अडवलं, काय रे बाबा काय आतमध्ये? त्याने सांगितलं, साहेब आतमध्ये बॉक्समध्ये फक्त भुसा आहे, बाकी काही नाही आहे, मला घरी माझ्या मुलाच्या शाळेमध्ये प्रोजेक्ट आहे, त्यासाठी लागणार आहे म्हणून मी घेऊन चाललो आहे. तर तो बोलला, अरे बाबा भुसा आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने बॉक्समध्ये ठेवून गिफ्ट रॅप करून का घेऊन चाललेस? तुला घेऊन जायचं असेल तर पिशवीतून घेऊन जा. तो बोला, नाही साहेब असंच आहे. तो बोला, नाही तुम्हाला उघडून दाखव, कारण तू भुशाच्या नावाखाली बरंच काय नेत असशील, मी चेकिंग केल्याशिवाय तुला सोडणार नाही. शेवटी दोघांमध्ये होई नाही होई नाही करत त्याने त्याला बॉक्स उघडायला भाग पडला, आतमध्ये भुसा निघाला आणि ह्याने ते त्याला सोडून दिला. दुसऱ्या दिवशी पण सेम स्टोरी, त्याने लाकडाचा भुसा घेतला, बॉक्समध्ये टाकला, त्याला छान पद्धतीने गिफ्ट रॅप केला आणि हातगाडीवरती ठेवून घरी घेऊन जाऊ लागला. परत जसा तो गेटवरती पोचला तसा वॉचमॅनने त्याला परत अडवलं, काय रे बाबा आज काय? तो बोला, साहेब आतमध्ये भुसा आहे, जसं तुम्हाला मी काल दाखवलं तसं सेम आज भुसा आहे. तो बोला, अरे तुला जर घेऊनच जायचं असेल ना तर पिशवीतून घेऊन जा ना, तू बॉक्समध्ये टाकून छान पद्धतीने गिफ्ट रॅप करून का घेऊन चाललाय? तो बोला, नाही साहेब हे असंच. तो बोला, नाही आज मला उघडून दाखव, कारण तू त्याच्या नावाखाली बरंच काय नेत असशील, मला कळणार नाही, तू उघडल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. आता त्याने परत त्याला तो बॉक्स उघडून दाखवला, आतमध्ये भुसा निघाला आणि ह्याला त्याने सोडून दिलं. तिसरा दिवस, चौथा दिवस, रोज ह्याचं हे काम चालू होतं. हा बॉक्स गिफ्ट रॅप करायचा, आतमध्ये भुसा टाकायचा आणि तो हातगाडी ती ठेवून घरी घेऊन जाऊ लागायचा. शेवटी तो वॉचमन कंटाळला. त्या वॉचमनला हे कळत होतं की नेमका हा काहीतरी चोरी करतोय, पण काय चोरी करतोय ते कळत नाही. आता सहाव्या दिवशी वॉचमनने पण बांधला, त्याने सांगितलं की आज याचा छडा लावल्याशिवाय सोडणार नाही. मग सहाव्या दिवशी जसा तो बॉक्स आणि ती हातगाडी घेऊन तिथे पोचला तर त्याने त्याला सांगितलं की हे बघ, मला कळतंय तू काहीतरी रोज इकडनं चोरी करतोयस, पण काय चोरी करतोयस ना हे मला कळत नाही, तू सांगितल्याशिवाय तुम्हाला सोडणारच नाही, तू आज इकडनं भुसा नाही का काही नाही. आता त्याचा तो कॉन्फिडन्स बघून हा हादरला. तो म्हणाला, साहेब सांगतो तुम्हाला मी, पण एकाच अटीवरती, तुम्ही कोणाला सांगणार नाही ना? तो बोला, नाही ना सांग ना. अरे गेली 6 दिवस मी माझ्या बायकोचा पण एवढा विचार केला नाही जेवढा तुझाच विचार डोक्यात चाललेला, आज मला तू याचं गुपित सांग. तुम्हाला साहेब तुम्हाला कसं कळत नाही आहे की गेली 6 दिवस तुमच्या नकळत डोळ्याखालून मी हातगाडी चोरी करून घेऊन चाललो आहे आणि तुमचं पूर्ण लक्ष त्या गिफ्ट रॅप केलेल्या त्या बॉक्सवरती आहे. आपल्या आयुष्यात पण असंच होतं का की आपल्या आयुष्यामध्ये इतकं काही घडत असतं पण आपलं सगळं कॉन्सन्ट्रेशन त्या हातगाडीऐवजी त्या गिफ्ट रॅप केलेल्या बॉक्सवरती असतं आणि मग त्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अडकून पडल्यानंतर हातगाडी एवढे मोठे चांगले चांगले प्रसंग, छान छान गोष्टी आपल्या आयुष्यातून कधी निघून जातात किंवा कधी जगायच्या राहतात तेच कळत नाही.
गरज असते फक्त आपलं कॉन्सन्ट्रेशन किंवा आपला फोकस शिफ्ट करण्याची. आणि ह्याचमुळे का ना आपलं सगळं लक्ष त्या हातगाडीवर बॉक्सवरती असल्यामुळे हातगाडीसारखे प्रसंग कधी निसटतात ते कळत नाही. तुमच्या आयुष्यात पण असंच काही घडतंय का? तुमचा फोकस कशावरती आहे? जरा विचार करा.